ही घ्या, मी तुमच्यासाठी खीर बनवली आहे. खीर पाहून श्रीधरराव आपल्या पत्नीला म्हणाले, अगं प्रमिला, मी तर तुला चेष्टेने बोललो होतो, पण तू तर खरंच खीर बनवलीस. तू पण ना. आपल्या पत्नी पतीचे बोलणे ऐकून प्रमिलाताई म्हणाल्या, दोन दिवसांपासून खीर बनव खीर बनव असे म्हणत होतात आणि मला ठाऊक नाही का तुम्हाला खीर किती आवडते ते, आणि म्हणे की मी चेष्टा करत होतो. श्रीधरराव चमचाभर खीर खाऊन म्हणाले, वा प्रमिला, काय खीर बनवली आहेस तू. तुझ्या हातच्या खिरीला जी चव आहे ती जगातल्या पक्वान्नांना सुद्धा नाही. यावर प्रमिलाताई लाजत म्हणाल्या, तुम्ही पण ना काहीही बोलत असता. श्रीधरराव जे आपल्या पत्नीच्या प्रमिलाताईंच्या गोड आठवणीमध्ये हरवले होते, तेवढ्यात त्यांचा मुलगा विकास मोठ्याने आवाज देत म्हणाला, बाबा, अहो बाबा. अचानक श्रीधररावांचा आवाज कानावर पडताच श्रीधरराव आपल्या पत्नीच्या आठवणीमधून बाहेर आले आणि म्हणाले, काय रे विकास, बोल ना बाळा. कारच्या दरवाजातून बाहेर येत विकास म्हणाला, बाबा, आम्ही आलो आहोत, बाहेर या. श्रीधरराव एका खाजगी कंपनीतून रिटायर्ड झाले होते. त्यांना दोन मुले आणि एक मुलगी होती. तिघा भावंडांचे लग्न झाले होते. मोठ्या मुलाचे नाव प्रतीक होते, धाकटा विकास आणि मुलीचे नाव श्रेया होते. काही दिवस मोठ्या मुलाकडे राहिल्यानंतर श्रीधररावांना आणि प्रमिलाताईंना मुलाने आणि सुनेने चांगली वागणूक दिली नव्हती, त्यामुळे ते पुन्हा गावी परतले होते. पण पतीच्या मृत्यूनंतर श्रीधररावांना खूप एकटेपणा जाणवू लागला. त्यामुळे त्यांनी आपले गाव सोडले आणि ते आपल्या धाकट्या मुलाच्या घरी राहायला आले. खरे तर हे घर घेण्यासाठी श्रीधररावांनीच आपल्या धाकट्या मुलाला विकासला पैसे दिले होते. तेव्हा त्यांनी असा विचार केला होता की रिटायर्ड झाल्यानंतर श्रीधरराव आपल्या पत्नीसह आरामात आपले म्हातारपण मुलगा आणि सुनेसोबत घालवतील. त्या घरात श्रीधररावांनी स्वतःसाठी आणि आपल्या पत्नीसाठी एक खोली बनवली होती. श्रीधररावांना रिटायर्ड होऊन दोन वर्ष झाले होते, पण अजूनही ते गावीच राहत होते. प्रमिलाताई श्रीधररावांना म्हणायच्या की आपण आपले संपूर्ण आयुष्य तर इथेच घालवले आहे, त्यामुळे आपण गावीच ठीक आहोत. उगाच मुलाकडे राहायला जाऊन त्याच्या संसारात लुडबुड करण्याची काय गरज आहे. हे जे काही उरलेले आयुष्य आहे ते सुद्धा आपण इथेच घालवू. पण श्रीधररावांना प्रमिलाताईंचे बोलणे पटत नव्हते. त्यांना सतत वाटायचे की दोघांनीही आपल्या धाकट्या मुलाकडे जाऊन राहावे. पण प्रमिलाताईंनी मुंबईला जाण्यास नकार दिल्यामुळे त्यांची ही इच्छा मनातच राहिली होती. काही दिवसांनीच प्रमिलाताईंचे निधन झाले. तेव्हा श्रीधरराव एकटे पडले.
त्यामुळे आपल्या धाकट्या मुलाचे आणि सुनेचे ऐकून ते मुंबईला आले होते. घरामध्ये आल्याबरोबर मखमली आणि आरामदायक सोफ्यावर बसले तेव्हा श्रीधरराव विकासला म्हणाले, विकास बाळा, तू तर घराचा कायापालट केलास. जेव्हा आपण हे घर खरेदी केले होते तेव्हा खूप वेगळे दिसत होते. विकास म्हणाला, हो बाबा, काही दिवसांपूर्वीच हे घर रिन्यू केले आहे आणि नवीन फर्निचरसुद्धा घेतले आहे. एवढे आरामदायक घर पाहून श्रीधरराव मनातल्या मनात म्हणाले, प्रमिला, आज जर तू जिवंत असतीस तर हे घर पाहून तुला खूप आनंद झाला असता. अगं मी आल्याबरोबर आपल्या धाकट्या सुनेने मला सरबतसुद्धा बनवून दिले आहे. त्यामुळे आता तू माझी अजिबात काळजी करू नकोस. तेवढ्यात विकास म्हणाला, बाबा, मी तुमचे सामान खाली ठेवतो. तेव्हा बाबा हसत आपल्या खोलीकडे पाहायला लागले. श्रीधरराव त्यांच्या खोलीकडे गेले आणि त्यांनी दरवाजा उघडून आत डोकावून पाहिले तर खोलीमध्ये खूप मोठा बेड होता. बाबांनी मागे वळून पाहिले तर विकास बाबांचे सामान घेऊन पायऱ्यांकडे चालला होता. श्रीधरराव म्हणाले, अरे बाळा, पण माझी खोली तर ही आहे ना? विकास म्हणाला, नाही बाबा, त्याचे असे आहे की तुमच्या सुनेचा भाऊ आजकाल ट्रेनिंगसाठी ह्याच शहरामध्ये आला आहे. इकडे आपल्या घरी सतत त्याने त्याचे येणे जाणे चालू असते. त्यामुळे तो आला की ह्याच खोलीमध्ये थांबतो. पायऱ्या चढून वर गेल्यावर विकासने एका कोपऱ्यात असलेली छोटीशी खोली उघडली आणि म्हणाला, बाबा, ही आहे घरातील अडगळीची खोली, जिथे घरातील सर्व तुटलेले सामान तसेच वापरात नसलेल्या वस्तू ठेवल्या जातात आणि वर्षातून एकदा म्हणजे दिवाळीच्या सणाला या खोलीची साफसफाई केली जाते. त्यामुळे ह्या दिवाळीला ही खोली स्वच्छ केली आहे. इथे बाजूलाच एक बाथरूम आणि टॉयलेटसुद्धा आहे. एका फोल्डिंग कॉटवर बेडशीट अंथरले आहे. श्रीधरराव हे सर्व पाहत होते. विकास पुढे म्हणाला, इथे अजून तरी काही सामान नाही, त्यामुळे तुमची राहण्याची व्यवस्था इथे केली आहे. असे बोलत विकासने बाजूच्या कॉटवर बाबांचे सामान ठेवले. मुलाचे बोलणे ऐकून श्रीधररावांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांना आपल्या डोळ्यांवर आणि कानांवर विश्वास बसत नव्हता. त्यांना असे वाटले होते की जसे कोणी त्यांना उंचावर जमिनीवर ढकलून दिले आहे. त्यांनी मागे वळून पाहिले तर विकास आपले कर्तव्य निभावून त्यांना एकटे सोडून खाली गेला होता. मुलाचे असे परकेपणाचे वागणे पाहून त्यांना स्वतःला सांभाळणे मुश्किल झाले होते. त्यांच्या डोळ्यात पाणी आले. ते विचार करायला लागले की हा माझा मुलगा मला अडगळीची वस्तू समजतो. ह्या घरात लहान मुलांसाठी वेगळी खोली आहे. एवढेच काय, पण येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांसाठी स्वतंत्र खोलीची व्यवस्था केली आहे. पण आपल्या जन्मदात्या बाबासाठी ही अडगळीची खोली. श्रीधररावांनी त्यांच्या पेटीतून आपल्या पत्नीचा फोटो बाहेर काढला आणि कॉटच्या बाजूला असलेल्या एका बेंचवर ठेवला आणि फोटोकडे पाहत म्हणाले, कोणी दुसरे असो वा नसो, तू नेहमी माझ्यासोबत राहशील प्रमिला.
असे बोलून ते रडायला लागले. त्यांनी कधी कल्पनासुद्धा केली नसेल की त्यांना पुढे म्हातारपणात हे दिवसही पाहावे लागतील. सहा महिन्यांपूर्वीच त्यांच्या पत्नीचे निधन झाले होते. ते खूप एकटे पडले होते. त्यामुळे धाकटा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही आजारी असता, इथे एकटे कसे राहणार? तुमच्यासाठी जेवण कोण बनवेल? तुम्ही आमच्यासोबत चला. असे बोलून त्यांनी वडिलांना गाव सोडून शहरात येण्यास भाग पाडले. ते मनात म्हणाले, मला माझ्या चांगल्या घरातून इकडे शहरात आणून ह्या अडगळीच्या खोलीमध्ये ठेवले आहे. विकास माझा मुलगा असूनही माझ्याशी असा वागला. खरंच कोणाची नियती कधी बदलेल काही सांगता येत नाही. माझ्यासोबत असे होईल हे मला तरी कसे ठाऊक होते. मी गावाकडचे घर आणि जमीन विकण्याबद्दल प्रॉपर्टी डीलरला उगाच बोललो. काही वेळ विचार केल्यानंतर ते स्वतःशी म्हणाले, नाही, मी काही अडगळीची वस्तू नाही. असे बोलून श्रीधररावांनी डोळ्यातील अश्रू पुसले. डोळे पुसत ते खाली उतरायला लागले. त्यांना खालून हसण्याचा आवाज ऐकू येत होता. खाली आल्यानंतर त्यांनी पाहिले तर विकास, त्याची बायको रुचा आणि त्याचा मेव्हणा हे तिघेही संध्याकाळच्या चहाचा आनंद घेत गप्पा मारत बसले होते. श्रीधररावांना पाहून सर्वजण शांत झाले. तेवढ्यात विकासची दोन मुले आईबाबांकडे बागेत जाण्याचा हट्ट करत होते. तेव्हा श्रीधरराव म्हणाले, चला बाळांनो, मी तुम्हाला बागेत घेऊन जातो. मुलेही लगेच आनंदाने आपल्या आजोबांसोबत बागेत जायला निघाले. बागेत गेल्यानंतर खेळणाऱ्या नातवंडांकडे पाहून श्रीधरराव काही वेळासाठी आपले दुःख विसरून गेले. आता दररोज संध्याकाळी ते नातवंडांना घेऊन बागेत जायचे. असेच दिवस सरत होते. श्रीधररावांना हळूहळू शहराची सवय झाली होती. पण त्यांना चांगल्या प्रकारे जाणवत होते की विकासला आता आपले वडील घरात नको आहेत. कारण गावाकडून आलेले श्रीधरराव विकासला शहरी वातावरणामध्ये गावंढळ वाटत होते. त्याला वडिलांचे बोलणे तसेच त्यांच्या राहणीमानाची लाज वाटत होती. एके दिवशी जेव्हा विकासचे काही मित्र घरी आले होते तेव्हा श्रीधरराव लुंगी आणि बनियान घालून सोफ्यावर बसले होते. विकासचे सर्व मित्र त्यांच्याशी चांगल्या प्रकारे बोलत होते. पण विकासला वडिलांच्या गावंढळ बोलण्याचे तसेच त्यांच्या अंगावरच्या कपड्यांची लाज वाटत होती. काही वेळाने जेव्हा त्याचे मित्र निघून गेले तेव्हा विकास बाबांवर भडकला. तो म्हणाला, बाबा, माझ्या घरी कोणीही शेजारचे किंवा माझे मित्र आले तर तुम्ही तुमच्या खोलीतून बाहेर येत जाऊ नका. त्याने बाबांना अडगळीच्या खोलीमध्ये राहण्याची सक्त ताकीद दिली. आता हळूहळू श्रीधररावांनी सुद्धा असे अपमानास्पद जगण्याचा जणू स्वीकार केला होता.
विकास किंवा त्याची बायको त्यांना काहीही बोलले तरी ते गुपचूप ऐकून घ्यायचे. श्रीधरराव रोज भाजी आणि दूध आणायला जायचे. कधी कधी मुलांना शाळेत सोडण्यासाठी बस स्टॉपपर्यंत सुद्धा घेऊन जायचे. खरे तर उदास बसण्यापेक्षा हे काम बरे होते. त्यामुळे त्यांचे फिरणे सुद्धा व्हायचे. नातवंडांसोबत मजा मस्तीसुद्धा व्हायची आणि समवयस्क लोकांसोबत त्यांचे बोलणेसुद्धा व्हायचे. आज सकाळी जेव्हा नेहमीप्रमाणे श्रीधरराव आंघोळ करून पेपर वाचत बसले होते तेव्हा त्यांना मसाला दूध पिण्याची इच्छा झाली. तेवढ्यात त्यांची सून आली आणि म्हणाली, बाबा हा घ्या चहा. असे बोलून रुचाने चहाचा कप श्रीधररावांच्या हातामध्ये दिला आणि ती निघून गेली. त्यांनी पाहिले तर कपात रोजचाच काळा रंगाचा शहरी काढा होता, ज्याला पिणे म्हणजे शहरातील लोकांना आपल्या स्टेटसचे सिम्बॉल वाटायचे. गावी असताना रोज सकाळी पत्नीच्या हातचे मसाला दूध पिण्याची सवय असलेल्या श्रीधररावांनी आपली इच्छा मनातच दाबली, पण सुनेकडे दूध मागण्याची त्यांची हिंमत झाली नाही. आणि हिंमत होईलच कशी? ह्या आधी एकदा त्यांनी तिच्याकडे दूध मागितले होते तेव्हा रुचाने त्यांना दूध आणून तर दिले होते, पण ती म्हणाली, बाबा आज तुम्ही दूध प्या, पण तुम्हाला रोज रोज दूध मिळणार नाही. माझ्या दोन्ही मुलांना सकाळी आणि रात्रीसुद्धा दूध पिण्याची सवय आहे, त्यांना दूध कमी पडेल. हा विचार करता करता श्रीधररावांची नजर घड्याळाकडे गेली. त्यांनी पाहिले तर दूध आणायची वेळ झाली होती. बाबांनी पटकन चहा घेतला आणि पायऱ्या उतरून खाली आले. त्यांनी विचार केला, जर उशीर झाला तर दूध मिळणार नाही आणि मग सुनेचे बोलणे ऐकून घ्यावे लागेल. बाबांना खाली येताना पाहून रुचाने टेबलवर पिशवी आणि पैसे ठेवले. ते दूध आणण्यासाठी जातच होते. त्यांनी पाहिले मुलेसुद्धा शाळेत जाण्यासाठी तयार होत आहेत. ते म्हणाले, चला मुलांनो, तुम्हाला बस स्टॉपपर्यंत सोडतो. रुचा म्हणाली, नको बाबा, मुलांना मी सोडेन, तुम्ही जा दूध आणायला. सतत तुमच्यासोबत राहून माझी मुले बोलताना मधूनच गावाकडची खेडवळ भाषा बोलतात. आता तुम्ही मुलांपासून थोडेसे दूरच राहा. सुनेचे बोलणे ऐकून श्रीधरराव पिशवी आणि पैसे उचलून दूध आणण्यासाठी निघून गेले. ते जाताना मनातल्या मनात म्हणाले, प्रमिला, तू तर खूप भाग्यवान निघालीस. तू फक्त मोठ्या मुलाने सुनेने केलेला अपमान सहन करून निघून गेलीस. श्रीधररावांच्या मनामध्ये आपल्या मोठ्या मुलाच्या घरी घालवलेल्या कडवट दिवसांच्या आठवणी जाग्या झाल्या. त्यांना आठवले की कशाप्रकारे आम्ही काही खाऊ नये म्हणून त्यांची मोठी सून जेवणाचे सामान लपवून ठेवत होती. एकच महिना मोठ्या मुलाच्या घरी राहिलो तर सुनेने प्रमिलाला कामवाली बनवले होते. माझ्यावर पैसे चोरल्याचा आरोप करून आम्हा दोघांनाही तिने घराबाहेर काढले. चारच दिवसात मी प्रमिलासह गावी परतलो होतो. मागच्या आठवणी जशाच्या तशा आठवू लागल्या.
श्रीधरराव दुधाच्या दुकानावर पोहोचले. दुधाचे पाकिट विकत घेऊन ते घराकडे निघाले. तेवढ्यात त्यांना त्यांच्या मुलीचा फोन आला. ती म्हणाली, बाबा कसे आहात? मला तुमची खूप काळजी वाटत होती, म्हणून विचार केला फोन करून तुमची विचारपूस करावी. इतक्या दिवसानंतर आपल्या मुलीचे प्रेमळ शब्द ऐकून श्रीधररावांचे डोळे भरून आले. त्यांचा कंठ दाटून आला होता. ते म्हणाले, बाळा, मी अगदी व्यवस्थित आहे. मला काय झाले आहे? तुझा भाऊ, वहिनी माझी खूप चांगल्या प्रकारे काळजी घेतात, माझा चांगला सांभाळ करतात, कोणत्याही वस्तूची काही कमतरता भासू देत नाहीत. हे बघ, तू माझी अजिबात काळजी करू नकोस, स्वतःची आणि जावई बापूंची काळजी घे. असे बोलून बाबांनी पटकन फोन कट केला आणि ते रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या बेंचवर बसले. खरे तर ते विकासच्या घरामध्ये कोणत्या परिस्थितीत राहतात हे सांगून त्यांना आपल्या मुलीला दुखवायचे नव्हते. फोन बंद करताच ते रडायला लागले. त्यांनी विचार केला, जर हेच प्रेम आणि आपलेपणा मला माझ्या दोन्ही मुलांकडून मिळाले असते तर. काही वेळ थांबून श्रीधरराव घरी जायला लागले. खरंच कोणाच्या तरी खांद्यावर आश्रित होऊन म्हातारपण काढणे खूप अवघड असते. तेही जेव्हा पतीपत्नीमधून एक जण सोडून जातो तेव्हा आयुष्य भार वाटायला लागते. श्रीधररावांना आठवले, एके दिवशी प्रमिलाला फक्त साधा ताप आला होता. ती रात्री झोपली आणि दुसऱ्या दिवशी उठलीच नाही. चला, एका अर्थाने ती माझ्या आधी गेली हे बरेच झाले. कोणास ठाऊक माझ्यानंतर ती जर एकटी राहिली असती तर तिचे काय झाले असते. मी अपमानाचे घोट पिऊन कसे तरी राहतो आहे ह्या लोकांसोबत. मनात दुःख लपवून श्रीधरराव घरी पोहोचले. वेगाने चालल्यामुळे त्यांना दम लागला होता, म्हणून ते काही क्षण दारात थांबले आणि त्यांनी दारावरची बेल वाजवायला हात वर केला. तेवढ्यात आतून बोलण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडला. रुचा म्हणत होती, तुम्ही मोठ्या दादांना का सांगत नाही बाबांना घेऊन जाण्यासाठी? तसेही बाबांना आपल्याकडे येऊन सहा महिने झाले आहेत. मला सांगा, बाबांच्या प्रॉपर्टीमधील हिस्सा ते सुद्धा घेतील ना? मग बाबांना सांभाळण्याची जबाबदारी फक्त आपणच का घ्यायची? विकास म्हणाला, अगं किती मोठ्याने बोलते आहेस, थांब मी दादाला फोन लावतो. विकासने त्याच्या दादाला फोन लावला. तो म्हणाला, अरे दादा, बाबांचे काय करायचे? म्हणजे सहा महिने झाले आहेत त्यांना आमच्या घरी येऊन, पण तू आणि वहिनी त्यांना तुमच्याकडे घेऊन जाण्याचे नावच काढत नाहीस. मी एकट्याने बाबांना सांभाळण्याचा ठेका घेतला आहे का? विकासचे बोलणे ऐकून श्रीधररावांना धक्का बसला. त्यांनी दुधाची पिशवी आणि उरलेले पैसे तिथेच दरवाजाच्या बाहेर ठेवले आणि ते अडखळत्या पावलांनी घरासमोरील बागेमध्ये येऊन बेंचवर बसले. मनात म्हणाले, बहुतेक माझ्या नशिबामध्ये हे पाहणे सुद्धा लिहिले होते. ते पुढे म्हणाले, आपलेच नाणे खोटे आहे, त्यात त्याच्या बायकोचा काय दोष म्हणा, ती तर बाहेरून आली आहे. माझी दोन्ही मुले स्वार्थी निघाली. असे बोलत बाबा आपल्या नशिबावर रडायला लागले. तेवढ्यात श्रीधररावांना गावाहून त्यांचे मित्र आणि प्रॉपर्टी डीलर रघुनाथरावांचा फोन आला. त्यांना बाबांनी आपले गावातील घर आणि जमीन विकण्याची जबाबदारी दिली होती. रघुनाथराव म्हणाले, अरे श्रीधरराव, तुम्ही कसे आहात? तुमचे गावातील घर खरेदी करणारा माणूस मिळाला आहे. श्रीधरराव जे आपल्या मुलांद्वारे दिले गेलेल्या जखमांनी पूर्णपणे तुटले होते, रडवेल्या आवाजामध्ये म्हणाले, रघुनाथराव, मी गावी परत येतो आहे. त्यांनी रघुनाथरावांना सर्व हकीकत सांगितली. काही विचार करून मित्राला बोलून श्रीधररावांनी एक निर्णय घेतला. त्यांनी मनातल्या मनामध्ये निश्चय केला होता. ते घराकडे निघाले. घरी गेल्यानंतर त्यांनी डोअर बेल वाजवली. रुचाने दरवाजा उघडला आणि ती मोठ्या आवाजात म्हणाली, बाबा, तुम्ही तर खूप बेजबाबदार निघालात. दुधाची पिशवी आणि शिल्लक राहिलेले पैसे घराबाहेर ठेवून कुठे गेला होतात? पण श्रीधरराव एकही शब्द न बोलता आपल्या मुलाकडे आणि सुनेकडे पाहत घरात आले. विकास म्हणाला, हे बघा बाबा, वर खोलीत जातच आहात तर तुम्ही तुमचे सामान पॅक करा. संध्याकाळी दादा येणार आहे तुम्हाला त्याच्या घरी घेऊन जायला. श्रीधरराव जणू त्याचे हेच बोलणे ऐकण्याची वाट पाहत होते. ते पूर्ण आत्मविश्वासाने मागे वळून म्हणाले, सामान पॅक मी नाही तर तुम्ही करणार आहात. हे ऐकून धाकटी सून म्हणाली, म्हणजे नक्की काय म्हणायचे आहे तुम्हाला? बाबा म्हणाले, बहुतेक तुम्ही विसरला आहात, आपल्या सर्वांना राहण्यासाठी हे घर मी खरेदी केले होते आणि आजसुद्धा हे घर माझ्याच नावावर आहे. ह्या घरामध्ये कोण राहणार आणि कोण राहणार नाही हे मी ठरवेन, तुम्ही नाही. माझा घाम गाळून कष्ट केलेल्या पैशांच्या कमाईतून मी खरेदी केलेल्या माझ्याच ह्या घरात तुम्ही माझी राहण्याची सोय एका अडगळीच्या खोलीमध्ये केली. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. पण आता बास, खूप झाले. हे घर खाली करण्यासाठी तुमच्याकडे पंधरा दिवसांचा अवधी आहे. वडिलांचे बोलणे ऐकून विकास म्हणाला, मग काय तुम्ही एकटे या घरात राहणार आहात का? बाबा म्हणाले, नाही, मी हे घर विकून पुन्हा माझ्या गावी जाणार आहे, माझ्या जुन्या घरी, जिथे माझ्या पत्नीच्या आठवणी जिवंत आहेत. कमीत कमी तिथे मी माझ्या जुन्या मित्रांसोबत बसून एकमेकांची दुःख वाटून घेईन. सून म्हणाली, बाबा, तुम्ही तर आम्हाला एका क्षणात परके केले. हा निर्णय घेण्याआधी तुम्ही एवढाही विचार केला नाही की एवढ्या लवकर आम्ही आमची राहण्याची सोय कुठे करणार आहोत. बाबा म्हणाले, परके कोणी कोणाला केले हे तुम्ही दोघेही कधीतरी आरामात बसून विचार करा. आणि तसेही हा श्रीधरराव अजून एवढ्या कठोर काळजाचा झालेला नाही, त्यामुळे जोपर्यंत तुमच्या राहण्याची सोय होत नाही तोपर्यंत तुम्ही वरच्या अडगळीच्या खोलीमध्ये राहू शकता. मला काहीच प्रॉब्लेम नाही. बाबांचे बोलणे ऐकून मुलगा आणि सून हक्काबक्का होऊन पाहायला लागले.
दुसऱ्याच दिवशी श्रीधररावांनी विकासला आणि त्याच्या बायकोला वरच्या अडगळीच्या खोलीत राहण्यास सांगितले आणि ते आपल्या नातवंडांबरोबर खाली राहू लागले. एक दिवस त्या अडगळीच्या खोलीत राहिल्यानंतर विकासला समजले की बाबा गेली सहा महिने या छोट्याशा खोलीत पंखा लाईट नसताना कसे राहिले असतील. त्याला आता स्वतःची लाज वाटत होती. विकास खाली आला आणि बाबांची माफी मागू लागला. म्हणाला, बाबा मी चुकलो, मला माफ करा, यापुढे मी तुमच्याशी असे वागणार नाही. बाबा हसले आणि म्हणाले, अरे वा, एकच दिवसात तुला अक्कल आली. मला माफ कर विकास, पण मी आता तुझ्यासोबत राहू शकणार नाही. अरे एक वडील तुम्हा दोन भावांना सांभाळायला जड झाला आहे. मग विचार कर, मी आणि तुझ्या आईने तुम्हा तिघांना तुमच्या जन्मापासून प्रेमाने कसे सांभाळले असेल. रुचा म्हणाली, बाबा आम्हाला एकदा माफ करा. श्रीधरराव म्हणाले, म्हणजे मी जर तुम्हाला माझे घर खाली करा म्हणालो नसतो तर तुम्ही चुकीचे वागत होतात हे तुम्हाला कधीच समजले नसते का? हे ऐकून मुलाने आणि सुनेने खाली मान घातली. बाबा म्हणाले, आता मला ना मोठ्या मुलाकडे राहण्याची इच्छा आहे ना धाकट्याकडे राहण्याची. माझे उरलेले आयुष्य मी माझ्या गावाकडच्या घरात घालवेन. असे बोलून श्रीधरराव गावी जायला निघाले. तेव्हा त्यांची दोन नातवंडे म्हणाली, आजोबा तुम्ही आम्हाला सोडून प्लीज जाऊ नका. आता मात्र नातवंडांच्या डोळ्यातील पाणी पाहून श्रीधररावांचा पाय काही उचलत नव्हता. रुचा म्हणाली, बाबा आमच्यासाठी नाही तर किमान तुमच्या ह्या नातवंडांसाठी तरी जाऊ नका ना. श्रीधररावांनी आपल्या नातवंडांना छातीशी लावले आणि म्हणाले, नाही, आता मी तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. त्यांचे बोलणे ऐकून घरात आनंदाचे वातावरण झाले. आता सून आणि मुलगा बाबांची खूप काळजी घेत होते. त्यांना काय हवे नको ते विचारत होते. उशिरा का होईना पण सर्व काही ठीक झाले. आपल्या मुलाचे, सुनेचे, नातवंडांचे आपल्यावर असलेले प्रेम पाहून श्रीधररावांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. ते प्रमिलाताईंच्या फोटोसमोर जाऊन म्हणाले, प्रमिला, आज मी खूप आनंदात आहे आणि हा आनंद पाहायला तू हवी होतीस. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.